नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. तुमच्या मनात कधीतरी हा प्रश्न आलाच असेल की वारांची नावे कशी ठरली आहेत आणि ती नावे त्याच क्रमाने का? आजच्या व्हिडिओमध्ये हेच म्हणजे वाराची उत्पत्ती कशी झाली ते बघूया. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ही नावे कशी ठरली आणि याच क्रमाने का ठरली ते बघूया. आकाशात असंख्य तारे आहेत, पण नुसत्या उघड्या डोळ्याने दिसणारे, ठळकपणे दिसणारे 7 प्रकाशगोल आहेत. यात एक तारा म्हणजे सूर्य, एक पृथ्वीचा उपग्रह जो की चंद्र आणि 5 ग्रह बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी यांचा समावेश होतो. पृथ्वीवरून बघताना हे सर्व प्रकाशगोल आपल्याला फिरताना दिसतात, पण प्रत्येकाची फिरण्याची गती वेगळी आहे, सारखी नाही. शनी अतिसंथ आहे तर चंद्राची गती खूप जास्त आहे. चंद्र 28 दिवसात राशीचक्राचा प्रवास करतो. याच राशीचक्राचा पूर्ण प्रवास करायला रवीला 1 वर्ष, शनीला 21 वर्ष, गुरुला 11.8 वर्ष, मंगळाला 1.9 वर्ष, शुक्राला 225 दिवस आणि बुधाला 88 दिवस लागतात. या प्रकाशगोलांना सर्वात संथ ते सर्वात जलद अशा क्रमाने मांडणी केल्यास जो क्रम येतो तो असा आहे: शनी, गुरु, मंगळ, रवी, शुक्र, बुध आणि चंद्र. पुरातन अभ्यासकांनी दिवस रात्रीचे 24 भाग केले. त्या प्रत्येक भागाला होरा असे नाव दिले. अहोरात्र पासून होरा हा शब्द आला. इंग्रजी आवर होरापासूनच आला असेल अशी शक्यता वाटते. पृथ्वीवरील जीवन सूर्यामुळे म्हणजे रवीमुळेच आहे, म्हणून होरांची सुरुवात रवीपासून केली आणि दिवसाचा पहिला होरा ज्या प्रकाशगोलाचा येईल त्या प्रकाशगोलाचे नाव त्या दिवसाला दिले. म्हणजेच रवीचा पहिला होरा त्या दिवसाचे नाव रविवार. रवीनंतरचा होरा शुक्राचा, मग बुध, चंद्र, शनी, गुरु, मंगळ, मग नंतर परत रवी, शुक्र, त्याच क्रमाने. वरील क्रमाने होरे दिले तर रविवारी 24वा म्हणजे शेवटचा होरा बुधाचा, त्यानंतर 25वा म्हणजे दुसऱ्या दिवशीचा पहिला होरा सोम म्हणजे चंद्राचा, म्हणून दुसरा वार सोमवार. परत याच क्रमाने होरे लिहिल्यावर सोमवारी 24वा होरा गुरुचा येतो, दुसऱ्या दिवशीचा पहिला होरा मंगळाचा, म्हणून त्या दिवसाचे नाव मंगळवार. मंगळवारी शेवटचा म्हणजे 24वा होरा शुक्राचा येतो.
दुसऱ्या दिवशी पहिला होरा बुधाचा, म्हणून तो दिवस बुधवार. परत होरे त्याच क्रमाने लिहिले तर बुधवारी शेवटचा 24वा होरा शनीचा, शनीनंतर गुरुचा होरा, म्हणून पुढच्या दिवसाचा पहिला होरा गुरुचा, म्हणजे तो वार गुरुवार. गुरुवारी शेवटचा होरा रवीचा, म्हणजे पुढील दिवसाचा पहिला होरा शुक्राचा, म्हणून पुढचा दिवस शुक्रवार. शुक्रवारी 24वा होरा सोमाचा आणि 25वा म्हणजे पुढील दिवसाचा पहिला होरा शनीचा, म्हणून तो वार शनिवार. शनिवारी 24वा होरा मंगळाचा आणि 25वा पुढच्या दिवसाचा पहिला होरा रवीचा, म्हणून शनिवार नंतर रविवार. आता तुम्हाला लक्षात आले असेल की वारांची नावे कशी दिली आणि ते रविवार, सोमवार, मंगळवार याच क्रमाने कशी, आणि असे हे वारचक्र अखंडपणे सुरू आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.